माझ्या बराबर लेकरं दार धरते ती, मोटर चालू करा येते ती. आज जगण्यात काय अर्थ आहे सांगा? उड्या मारून खायचा दिवस आहे तर लेकरांचं दारी धरायची किंवा वैरणी आणायच्या गुराला टाकायचा दिवस नव्हतं यांचं. करायचं आहेच की वर परिस्थिती तसली आहे म्हणल्यावर करणं तर भागच आहे. पण आता ही दिवस असलं त्यांच्या बरोबरची लेकरं उड्या मारून खात फिरते ती आणि ही ही लेकरं येळभर उन्हात दार धरते ती. का करायचं बापाला? ही दिसत नाही बापाला, ही दिसत नाही बापाला, कसं दिसणार आहे बापाला? म्हणून घ्यावं म्हणलं करून नाही यायच्या लेकरं बाळ खाऊन पिऊन झोपली म्हणजे मग काय टकोरीला ताप नाही. काय सांग आदळ आपट चालूच राहणार आहे आम्ही. असंच आहे वर, चार दिवस चांगलं चार दिवस वाईट काढावं लागतं. तर काय करायचं? कुठं जरी गेलं तर काय सरणार आहे? सरत नाही. आपले काय माहिती तसं आपला भोग आपल्यालाच भोगावं लागतो या. कुठं जरी गेलं तर भोग काय मागणं सरणार नाही, पण करावं लागतं यांना. कोणासाठी करायचं आहे कोणासाठी नाही, काय तर डोक्यात घेते तर तंडत बसते तर बिनकामाचं नाही तर म्हणून नाही धिंगाणा लावलाय रोज सकाळ संध्याकाळ. आणि पाणी खायचं नाही ते नाही घरी, कधी रोज धिंगाणा लावलाय नुसता. काय करायचं? कालवणाला काय नव्हतं म्हणून शिना रानात आपल्या भाजी होती, जाऊन शिना आणली, चिरली आणि इथं एवढी हवाई ठेवली या. शेंगदाणा आता बारीक केलं मिक्सरला. कशावर मन लागणार, काय काम करू वाटत टकोर तर नुसतं एवढं दुखतंय विचार करून करून. त्या बाबाला ताळ्यावर तर कसं आणायचं, काय करावं तेव्हा ताळ्यावर येते. कशी लोक मिठी लावून प्रपंच करते ती या, कशी कामं करते ती. आणि ह्यांना भांडणाशिवाय दुसरं याड नाही. इकडं तिकडं आले की भांडणं, इकडं तिकडं आले की भांडणं. रोज भांडणं तर काय नाही चांगली येते का? बोलू वाटत नाही व, वाईट बोलू वाटत नाही. काय करायचं? बोलायला लागल्यावर मतानं बोल येते तर तोंडात. गप तर कुठपर्यंत बसायचं? निघून जा, दुसरा काय विषय नाही, निघून जा. तर त्याला उद्या सुधार, त्याला असू द्या असू द्या म्हणून सुद्धा रोज वाढायचं जाईल काम. गुरावने काम केलं तरी पण काम फुटत नाही. फक्त एकच, घरातनं माझ्या बाहेर निघ, घरातनं बाहेर निघ. नाही तोपर्यंत आयतवार आहे, सकाळपासून फराळायचं सुद्धा नाही. नाही तोपर्यंत म्हणलं करावं आपण पण खावावं, लेकरांनी पण घालावं. म्हणून शिना सकाळ सकाळ स्वयंपाक करती. वर नादाला तर लागावं आणि कुठवर यांच्या वर बाहेर वैरण कट करते ती या.
आबाळ एक झालंय सगळं. पण ती लेकरं नशिबाला चांगली आहे ती म्हणून बरं आहे. लेकरं आधार देते ती, मग मी ध्यान देऊ नको म्हणते ती. काय करायचं ती करू दे पप्पाला, तू लक्ष देऊ नको पप्पाकडे, तू फक्त आम्हाला सोडून कुठे जाऊ नको. लेकरांसाठी गोतावं लागतंय रोज. आण केलं सुद्धा खाऊ देत नाही तर आदळ आपण काय पण फेकून द्यायचं, घरात राडा करायचा, धिंगाणा सारखा सारखा धिंगाणा. थर का पितोय पिऊन आलं की घरात. काय करायचं? एवढी लेकरं हा उड्या मारून हसून खेळून खायचं त्यांचा दिवस आहे. तर त्यांना पण माहित आहे आपला बाप कसा आहे कसा नाही, करावं लागतंय. स्वयंपाक तेवढा करून घे म्हणली पाड दिसली, जेवण करून तिघ निवांत झोपूया, कसं बापाला करायचं तसं करू. म्या जरी नाही जेवाय बापाला घातलं तर पोरं काय करते ती स्वतः घालते ती बापाला जेवाय. म्हणजे बापाला कळून येईल आ कुणाचं पण ऐकायचं तसंच करायचं, कुणाचं पण ऐकायचं तसंच करायचं. चार जित्राबा येते, शेरडा येते. शेरडाचं सांगता सांगता राहिलं, शिर्डी काल येली या संध्याकाळी. घरात असून शिना त्या शिळी जवळ सुद्धा आलं नाही. हो, किती माणसाचं बळ तर किती बघायचं, गेल्यानंतर ना उघड्यावरच पडणार आहे नाही सगळं.
झालं का नाही?
कसं आवरणार आहे ती? कोण कोण नसतं सावरायला, फाटल्यावर फाटतच असतं, शिवत कोण नसतं या. नशीब तर कसलं म्हणायचं, चार दिवस सुख आलं की त्याच्यात दुप्पट दुःख येतंय नशिबाला. बोललेलं सण करायचं, तोंडापाशी घास नेलेला हिसकावून घेते ती, तरी सुद्धा इथनं कुठं जायचं नाही, सगळं सण करायचं. का लेकरं येते म्हणून शिना. लेकरं नसती ना मग काय टेन्शन नव्हतं मला. मग म्हणलं असतं कसं व्हायचं तसं होऊ द्या. लेकरं आहे त्या लेकरांकडे बघून शिना ग बसावं लागतंय.
असू दे. बोल नको त्यांचं का आता ते यायच्या आधी तू जेवून झोप.
मी झोपते जेवून, तुम्ही आले की त्यांना जेवाय घाला.
जेवतो तर त्यांची ती आली.
त्यांची ती जेवत्यात.
आता झोपतो.
घायपुती येऊन आल्यावर मी झालं ह्या कामानं, रानातली दारात पिकं सगळी पाण्याला आली ती या. वाट्यानं करू नका म्हणले की करायचं, तिकडं पण जायचं नाही. वाईट वाटतंय की वर. अजून वाटतं आपला नवरा भटकलाय, येड्यावणी करतोय, आपण पण असंच करायचं म्हणल्यावर परपंचात मग आपल्या काय राहायचं, आपल्या लेकरा बाळाला कशाचा आधार, आपली एकतर परिस्थिती असली म्हणून शिना पळ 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 पळायचं. इकडं तिकडं आलं की मलाच बोलायचं, घावल ती फेकायचं, काय पण फेकायचं, मग ते काय हाय नाही कशाचा विचार करायचा.
एक दिवस तर भ्या वाटतं, वाटतं ही कसलं नशीब आपलं असलं. कष्ट करून मी ह्याच्या आधी पण म्हणलंय, कष्टाला महाग पडत नाही. किती पण काम असू दे, त्या कामाचा कटाळा येत नाही. पण घरात सुख पाहिजे ना, मेन ती आहे. घरात सुख असलं ना कामाचा कटाळा येत नाही. गुरावणीवर काम करायचं, लेकरांच्या तोंडाकडे बघायचं. बिचारा आता घटीक भरणं बघाय येतोयच, डुलत आत पडत उठत. कुणाचं कुणाचं हाल येतं? त्यांचंच हाल येतं का नाही? माझं हायतं का हाल?
पिऊ म्हणलं तरी पेतत होते.
हा हायतं का माझं हाल? ते गाडी तसली, ती गाडी तर पाडून पाडून त्या गाडीत तर काय सुद्धा ठेवलं नाही.
असं ते करा.
तर तीही बाबा ना करून कोणाला सांगायचं,
त्यांना किती सांगितलं पिऊ नका तर ते पेततच, कुणाचं ऐकत नाही.
कुणाचं ऐकत नाही. तर फक्त आपलं बळ बघते या. आपलं जेवढं हाल करते ना, जेवढं हाल होईल तेवढं त्यांना बरं वाटतं.
हम्म.
फक्त एक कारण पैसे दिला असतं ना ते मी सगळं, मग काय टेन्शन नव्हतं बघा. मग साहेब पियत नव्हतं, काय नव्हतं, असं समजू नका. साहेब पिणारच होतं. साहेबांना महिन्या दोन महिन्याला घुर येतं, पण मी तर आकळून आकळून थांबून कुठपर्यंत थांबवून ठेवणार? बारकं लेकरू आहे थांबवून ठेवायला, सांगा तुम्ही. दोन झपाट लावून लेकराला बस म्हणा येत, त्यांना कोण बस म्हणा? ते आधीच म्हणतात माझं मालक कोण नाही, माझी सगळी गेले ती, माझं कोण नाही. आणि लेकरं लेकरं वाऱ्यावर सोडून द्यायची ती, ही कुठं टपुऱ्यात येत आहे. दारूच्या पुढं काहीच दिसत नाही. दारू एकदा झाली ना, ना बायको दिसत नाही, लेकरं दिसत नाही, ती घर दिसत नाही, गुरं काय काय दिसत नाही. फक्त ती तेवढं पाहिजे. बरोबर लेकरं दारू धरते, ती मोटर चालू करा येते, ती आज जगण्यात काय अर्थ आहे सांगा. उड्या मारून खायचा दिवस आहे तर लेकरांचं, दारी धरायची किंवा वैरणी आणायच्या गुराला टाकायचा दिवस नव्हतं यांचं. करायचं आहेच किंवा परिस्थिती तसली आहे म्हणल्यावर करणं तर भागच आहे. पण आता ही दिवस असलं त्यांच्या बरोबरची लेकरं उड्या मारून खात फिरते ती, आणि ही लेकरं येळभर उन्हात दार धरते ती. का करायचं बापाला? ही दिसत नाही बापाला, ही दिसत नाही बापाला, कसं दिसणार आहे बापाला?